ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री सद्गुरुवे नमः. मी सूरज जालिंदर शिंगण, बालपणापासून श्री संत सेवा संघाचा कार्यकर्ता आणि सध्या वेल्हे तालुक्यात पुणे जिल्हा परिषद अंतर्गत उपकेंद्र वांगणी येथे आरोग्यसेवक म्हणून कार्यरत आहे. दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार आठ मी नुकतीच आठवीची परीक्षा दिलेली आणि माझे वडील प्राथमिक शिक्षक बाहेरगावी ट्रेनिंगला गेलेले असताना हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावले. मी जेव्हा उशिरा संध्याकाळी घरी पोहोचलो तेव्हा मला अचानक समोर वडिलांचा मृतदेह दिसला. माझ्यासाठी तो प्रचंड मोठा धक्का होता, परंतु त्या धक्क्यातून मी त्याच दिवशी ज्ञानेश्वरीच्या वाचलेल्या एका ओवीने मला सावरले. नाना दुःखी प्राप्ती ज्यासी उद्वेगू नाही चित्ती आणि सुखाची आरती अडपैजेना. ज्ञानेश्वरी सर्व प्रकारच्या मोठमोठ्या दुःखातून तुम्हाला सावरते, बळ देते, धैर्याने जगायला शिकवते. आपल्या संस्थेचे संत सेवा हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. संगीतमय सार्थ श्री ज्ञानेश्वरी रोज ऐका, आनंद घ्या आणि आपल्या जीवनात ज्ञानेश्वरीतील ओवी रोज अनुभवा. हरिओम हरिओम हरिओम.
Sant Seva audio book app play स्टोअरवरती उपलब्ध आहे. डाउनलोड करा आणि शांतता व पावित्र्याचा अनुभव घ्या. Shree Sant Seva Sangh प्रस्तुत व कोनार्क ग्लोबल नाशिक निर्मित एकशे एकवीस तासांपेक्षा अधिक ध्वनिमुद्रण असणाऱ्या या संत सेवा ऑडिओ बुक ॲपमध्ये आहे संगीतमय सार्थ ज्ञानेश्वरी, दिग्गजांच्या स्वरातील अनेक नवीन अभंग, आजच्या काळाशी ताळमेळ साधणारी प्रवचने, छत्रपती शिवाजी महाराजांवरील पदे, दैनंदिन साधना, मनशांतीसाठी नामजप साधना, बालसंस्कार, वाणीशुद्धी आणि बरेच काही. आजच डाउनलोड करा संत सेवा ऑडिओ बुक ॲप.